असंच काहीसं चित्र पाहायला मिळत आहे, कारण पालघरच्या सावरे गावामध्ये ईव्हीएम मशीनच बंद पडली आहे. पालघरच्या सावरे येथील बूथ क्रमांक एकशे चोपन्न मध्ये ईव्हीएम मशीन्स बंद पडल्यात, त्यामुळे मतदारांचा खोळंबा झालाय. सावरी येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या. जवळपास अर्धा ते एक तासापासून ईव्हीएम मशीन्स या ठिकाणी बंद आहेत. तर मनोरच्या लाल बहादूर शास्त्री हायस्कूल मतदान केंद्रावर देखील पंधरा मिनिटं ईव्हीएम मशीन्स बंद होत्या. त्यामुळे मतदार राजांना नेमकं काय करायचं असा सवाल त्यांना पडला आहे. मतदान करण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे, मात्र या ठिकाणी जर कोणता तांत्रिक तांत्रिक गोंधळ झाला तर मतदारांना कोणतीही माहिती दिली जात नाहीये. पुढे नेमकं काय करायचं सूचना देखील दिल्या जात नाहीये. त्यामुळे काही मतदार हे खरं तर या ठिकाणी वैतागून परत देखील जात आहेत. ईव्हीएम मशीन बंद पडल्यानं काही वेळ या ठिकाणी गोंधळ देखील निर्माण झाला होता. पालघरच्या सावरे गावात ईव्हीएम मशीन बंद पडली आहे. पालघरच्या सावरे गावातील बूथ क्रमांक एकशे चोपन्न मधील ईव्हीएम मशीन बंद पडली आहे, त्यामुळे मतदारांचा खोळंबा झालाय. तर सावरे येथील मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या. जवळपास अर्धा ते पाऊण तासापासून या ठिकाणी ईव्हीएम मशीन्स बंद आहेत. मनोरच्या लाल बहादूर शास्त्री हायस्कूल मतदान केंद्रावर देखील पंधरा मिनिटं ईव्हीएम मशीन्स बंद होत्या.